नमस्कार. आजच्या मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ लेखक, समीक्षक आणि ग्रंथसंशोधक डॉक्टर अनंत देशमुख आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांचा सगळा संशोधन प्रवास, लेखन प्रवास जाणून घेणार आहोत. डॉक्टर देशमुख हे एस एन डी टी विद्यापीठामध्ये मराठी विभाग प्रमुख होते आणि अनेक वर्ष त्यांनी उत्तम अध्यापन केलं तिथे. त्यानंतर त्यांनी जे ग्रंथ लिहिले त्यामध्ये प्रमुख त्यांनी जे काम, महत्त्वाचं काम केलेलं आहे मराठीमध्ये ते म्हणजे संतती नियमनाचे पुरस्कर्ते, पहिले प्रवर्तक ज्यांना म्हणता येईल असे रघुनाथ धोंडो कर्वे यांच्यावर त्यांनी तेरा खंड सिद्ध केलेले आहेत आणि त्यांच्या या सगळ्या कामाची मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या स्तरावर दखलही घेण्यात आलेली आहे. आंबेया डहाळीसारखा ललित लेखसंग्रह किंवा विशाखा भोवती सारखा समीक्षा ग्रंथ किंवा नाट्यसमीक्षा याच्यासारखा जो ग्रंथ आहे समीक्षात्मक त्याचीसुद्धा खूप चर्चा झाली. डॉक्टर देशमुख यांना अनेक पुरस्कार त्यांच्या या कामाबद्दल प्राप्त झाले. त्यामध्ये कोकण साहित्य भूषणसारखा महत्त्वाचा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. ठाणे ग्रंथ संग्रहालय जे आहे, मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे, त्याचा वा रेगे पुरस्कार जो महत्त्वाचा आहे मानला जातो तो त्यांना प्राप्त झाला. त्यानंतर जवाहर वाचनालयाचा गोपीनाथ पाटील पुरस्कार, याशिवाय महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणून रधो कर्वे यांचं जे पुस्तक त्यांनी सिद्ध केलं त्याला प्राप्त झाला. या सगळ्या पुरस्कारांबद्दलही तुमचं अभिनंदन. आणि एवढा प्रदीर्घ प्रवास देशमुख सर तुमचा, मला काय वाटतं की तुमचा जे वास्तव्य झालेले आहे ते अलिबाग, रत्नागिरी, त्यानंतर मुंबईसारखा पुढे तुम्ही आलात, हा सगळी समुद्राची गावं आणि हा जो ज्ञानाचा सागर नंतर तुम्ही <laughs> पादाक्रांत केला आणि वेगवेगळी कामं केली, तर त्याच्या मूळ प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाल्या?
माझा जन्म हा सर्वसामान्यपणे मध्यमवर्गीय कुटुंबात झाला आणि तिथे शिक्षणाची आणि साहित्याची काही पूर्व परंपरा नव्हती. म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये कोणी आजोबा, पणजोबा, आजी, आई, वडील लेखन करणारे होते असं नव्हतं. मराठीमध्ये पुष्कळशा भाग्यवान साहित्यिकांना अशा प्रकारची एक पार्श्वभूमी लाभलेली असते, तसं नव्हतं. परंतु माझी आई चातुर्मासामध्ये रामविजय, हरिविजय, पांडवप्रताप यासारखे ग्रंथ लावायची तिच्या पठणामध्ये दररोज व्यंकटेश स्तोत्र असायचं. ते सगळं कानावर पडल्यामुळे माझ्या मनात कुठेतरी साहित्यविषयक उर्मी निर्माण झालेली असावी. दुसरं असं की माझे वडील अगबोट कंपनीत होते आणि ते त्यांच्या परिचित व्यक्तीकडनं मुंबईहून काही पुस्तकं विकत आणून आम्हाला देत असत. त्याच्यामध्ये वाङ्मय जयंती किंवा गावाकडच्या गोष्टी अशा प्रकारची काही पुस्तकं येत असत. माझ्या आजोबांची एक पेटी आमच्या माळ्यावरती होती, त्याच्यामध्ये काही पुस्तकं सापडलेली होती आणि या सगळ्याचा परिणाम माझ्या व्यक्तित्व घडणीमध्ये झालेला आहे.
बरं. हां, तुम्हाला गुरुही तुमच्या आयुष्यात सुदैवाने खूप चांगले भेटले. म्हणजे अगदी डॉक्टर वदी कुलकर्णी, डॉक्टर गोम कुलकर्णी, त्यानंतर प्राध्यापक आना पेडणेकर यांच्यासारखे जे तुम्हाला अध्यापक आणि गुरुजन भेटले, त्यांचा काय प्रभाव तुमच्या संपूर्ण कामावर पुढे झाला?
मराठी साहित्यविषयक आस्था निर्माण करणाऱ्यांमध्ये एक जाधव गुरुजी नावाचे प्राथमिक शाळेत शिक्षक होते.
बरं,
ते मी चौथीत असतानाच मला म्हणाले की तुझी भाषा ही अतिशय चांगली आहे, आपण तुला स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसू. त्यांच्या एका वाक्यामुळे मी सतत मराठीचे जे गद्यपद्य वेचे असत ते वाचत असे, पाहत असे. तिथे धड्याच्या शेवटी जे काव्यार्थ शब्दार्थ दिलेले असत त्यांचा अभ्यास करत असे. लेखकांचा परिचय देणारी सुरुवातीची प्रास्ताविका असत ती अभ्यासत असे आणि त्याच्यातून मला या लेखकांसारखं लिहिता आलं पाहिजे, यांच्यासारखं लेखन जर आपण करू शकलो तर आपण स्वतःला कृतार्थ समजू. त्यासाठी जाधव गुरुजींचं श्रेय मला मान मान्य केलं पाहिजे. शालेय जीवनामध्ये मला अशा प्रकारचे शिक्षक भेटल्यानंतर माझ्या अलिबागच्या कॉलेजमध्ये प्राध्यापक माना आचार्य, प्राध्यापक एम पी पाटील यांच्यासारखे मराठीचे प्राध्यापक तर भेटलेच, परंतु कोकणातून सावंतवाडी मालवणकडनं आलेला एक कवी भेटला आणि त्याचं नाव होतं आ ना पेडणेकर. त्यांनी कथा लिहिलेल्या होत्या, कादंबऱ्या लिहिलेल्या होत्या, बालसाहित्य लिहिलेलं होतं आणि त्यांच्या सहवासातलं जे माझं जीवन होतं त्यामुळे साहित्याविषयीची आस्था अधिक वाढली. पुढे मुंबई विद्यापीठात एम ए करण्याकरता मी आलो तर तिथे वदी कुलकर्णी आणि डॉक्टर कृभी कुलकर्णी, सरोजिनी वैद्य, विजया राजाध्यक्ष यांच्यासारखे प्राध्यापक होते. त्याच्या कॉलेजच्या बाहेर वसंत दावतर, दिगंबर पाध्ये यांच्यासारखे मित्र मला मिळाले आणि त्यामुळे साहित्याच्या एका वेगळ्या प्रांगणात मी गेलो आणि मग तिथे डॉक्टर अरुण टिकेकर यांच्यासारखे सन्मित्र भेटले. त्यांच्या एकूण विचाराच्या दिशा, अभ्यासाच्या पद्धती आणि त्यांच्याशी माझा होणारा सुखसंवाद, साहित्य संवाद याच्यातून मी घडत गेलो.
नक्कीच. या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही इतके पुढे पुढे गेला की आत्ता तुमच्या नावावर जवळजवळ चव्वेचाळीस पुस्तकं जमा आहेत आणि नुसती जमा नाही आहेत तर त्या पुस्तकांचं म्हणजे जे काही संशोधन ग्रंथ आहेत ते तुम्ही आत्ता जी नावं घेतलीत ही मराठीतले मोठे संशोधक आणि ज्यांची संशोधनातली शिस्त आणि प्रगल्भता ही आजही एक मानदंड म्हणून समजली जाते, बरोबर? अशा लोकांना तुम्ही म्हणजे शिष्य भेटलात आणि त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. आता तुम्हीसुद्धा अनेकांना मार्गदर्शन केलं. नंतर तुमच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ वीस एम फिल आणि दहा पी एच डी लोकांनी केल्या. तर ते हे जे नवीन संशोधक तुम्हाला भेटले किंवा आत्ता जे कोण संशोधन करतायत ती मराठीतली संशोधन ग्रंथांची आणि संशोधकांची सध्याची स्थिती काय आहे?
आपण अतिशय मार्मिक प्रश्न विचारलेला आहे, कारण मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा माझ्यासमोर अनेक नामवंत अशा प्रकारच्या समीक्षक संशोधक होते. म्हणजे राजवाड्यांपासून नावं घ्यायची तर भरपूर अशी ती नामावळी आहे आणि त्यांचं लेखन मी सतत वाचत होतो आणि त्याचे संस्कार माझ्यावरती होत होते. त्यामुळे पहिला धडा मला मिळालेला होता तो नामूलम लिख्यते किंचित, कुठलंही मूळ पाहिल्याशिवाय, संदर्भ साधनं शोधल्याशिवाय आपण कोणतंही विधान करायचं नाही, अशा प्रकारची ती वृत्ती होती. त्याच्यामध्ये गोम कुलकर्णी आणि वदी कुलकर्णी हे जे दोन ज्येष्ठ मार्गदर्शक मिळाले त्यांच्यामुळे माझ्या लेखनाला आणि विचारांना एक टोकदारपणा प्राप्त झाला. आणि त्यामुळेच जे जे आपण शोधून काढू ते पहिलं असलं पाहिजे, अव्वल असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे, मूलग्राम्य असलं पाहिजे, अशा प्रकारचं दृष्टिकोन माझा राहिला.
देशमुख सर, तुमचं आणखीन एक महत्त्वाचं काम म्हणजे नाट्यविचार आणि नाट्यसमीक्षा. म्हणजे तुम्ही स्वतः नाटकं लिहिली नाहीत पण इतरांनी लिहिलेल्या नाटकांवरती मूलगामी समीक्षा ज्याला म्हणतो आणि मूलगामी विचार तो तुम्ही ह्या दोन ग्रंथांमध्ये सिद्ध केलेला आहे. महत्त्वाचं तुमचं एक मला आढळलं ते संशोधन असं की महात्मा फुले हे मराठीतले पहिले नाटककार आहेत आणि तृतीय रत्न हे त्यांचं पहिलं नाटक आहे, बरोबर?
पहिलं नाटक, बरोबर.
तसंच मराठीतली पहिली शोकात्मिका ही थोरले माधवराव पेशवे.
विषय
तर हे सगळं तुम्ही तुमच्या संशोधनामधून आणि पुरावे देऊन मांडलं आहात, तर या संदर्भात थोडंसं आणखीन स्पष्ट करा.
काय झालं, एकोणीसशे ऐंशी साली शाकुंतल नाटकाला शंभर वर्ष झाली आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली सौभद्र नाटकाला शंभर वर्ष झाली. आणि त्यामुळे एकोणीसाव्या शतकातील नाटक आणि रंगभूमी कशी होती, त्यांना कोणी कोणी प्रेरणा दिलेल्या होत्या, आणि त्या रंगभूमीचं स्वरूप कसं होतं हे पाहण्याचा मी प्रयत्न केला. त्यावेळी मला विष्णुदास भावे यांची रंगभूमी, कोकणातून ज्याच्यावरती तुम्ही विशेषत्वाने अभ्यास केलेला आहे त्या दशावतारी नाटकांची परंपरा, यक्षगान, भागवत, पारिजात अशा प्रकारच्या परंपरा ह्या तर माझ्या लक्षात येतच होत्या. पण त्याबरोबर डॉक्टर कुमुद मेहता यांनी मुंबईमध्ये ब्रिटिश मंडळी जी होती त्यांनी केलेली जी नाटकं होती आणि त्यांच्यासाठी जे थिएटर निर्माण केलेलं होतं आणि पुढे बादशाही थिएटर मराठी लोकांकरता तयार झालेलं होतं, या देखील प्रेरणा महत्त्वाच्या वाटल्या. त्याच्यामध्ये एल्फिन्स्टन कॉलेज आणि डेक्कन कॉलेज इथले जे कोणी प्राध्यापक होते किंवा विद्यार्थी होते यांनी लिहिलेली नाटकं महत्त्वाची वाटली. तिथे थोरले माधवराव पेशवे नावाचं नाटक विनायक जनार्दन कीर्तिने नावाच्या एका ज्युनियर बी एच्या विद्यार्थ्याने निर्माण केलं. ते माधवरावांवर होतं, म्हणजे पहिलं ऐतिहासिक नाटक होतं. ते शोकात्मक होतं, म्हणजे ट्रॅजी मराठीतली ती पहिली ट्रॅजेडी होती. आणि त्याच्या नाटकामध्ये संगीत नव्हतं, संगीत विरहित नाटक होतं आणि त्यामुळे ते एक महत्त्वाचं नाटक आहे असं मला वाटलं. पुढच्या काळामध्ये जसजसा माझा अभ्यास वाढला तेव्हा सीताराम रायकर यांनी महात्मा फुलेंचं तृतीय रत्न किंवा तृतीय नेत्र नावाचं नाटक जे सिद्ध केलेलं होतं ते प्रथम प्रकाशात आणलं. आणि मग ते जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं कोणत्याही प्रकारची नाट्यात्मक अशा प्रकारची परंपरा नसताना महात्मा फुलेंनी हे नाटक लिहिलेलं होतं आणि या नाटकातून त्यांनी आपला विचार प्रकर्षाने प्रेक्षकांसमोर किंवा वाचकांसमोर मांडलेला होता. आणि या दृष्टीने त्या काळामध्ये मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये आता विष्णुदास भावेंच्या ऐवजी महात्मा फुले हे एक महत्त्वाचे आद्य नाटककार आहेत ही कुठेतरी लिखित नोंद व्हायला पाहिजे होती. म्हणून फुलेंच्या या तृतीय रत्नाचा मी बारकाईने अभ्यास केला.
आणखीन तुम्हाला एक याला जोडून प्रश्न विचारावा असा वाटतो की जयवंत दळवी यांची आत्ताच जन्मशताब्दी वर्ष सांगता झाली. दळवी हे मोठे मराठीतले नाटककार आणि त्यांनी जशा शोकात्मिका लिहिल्या, बॅरिस्टर सर असू दे, नातीगोती असू दे किंवा काय, तसं त्यांनी पहिलं जे सारे प्रवासी घडीचे सारखं नाटक बरं का, त्यांच्या लेखनाची तुम्हाला काय वैशिष्ट्य जाणवतात दळवींच्या?
बॅरिस्टर्स. दळवी हे मानसशास्त्राचे विद्यार्थी होते आणि मानसशास्त्राचा त्यांचा अभ्यास असल्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या अंतरंगात शिरण्याची एक किमया त्यांच्यापाशी होती. दळवींचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या कोकणातून आलेले होते. तेव्हा कोकणातील लोक, त्यांचे लोकाचार, त्यातल्या श्रद्धा, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा हे सगळं त्यांना माहिती होतं. आणि तिसरं म्हणजे दळवींची सुरुवात प्रभात पत्रामध्ये झालेली होती. एक पत्रकार म्हणून त्यांची जी निरीक्षण शक्ती होती ती जबरदस्त होती, त्यामुळे ती माणसं त्यांना जाणवत असत.
त्या माणसांमधले परस्पर संबंध ते वेगळ्या पद्धतीने मांडत असत. त्यांनी सुरुवातीला कथा लिहिल्या, मग कादंबऱ्या लिहिल्या, कादंबऱ्यांची नाटकं केली आणि या पद्धतीने मराठीमध्ये दुसरा कोणी नाटककार नाही की ज्यांनी कादंबऱ्यांची नाटकं केली फार मोठ्या प्रमाणावरती. आणि विजया मेहता यांच्यासारखा जेव्हा दिग्दर्शक त्यांना मिळाला तेव्हा दळवींच्या नाटकांचं खऱ्या अर्थानं सोनं झालं आणि म्हणून मराठीतला एक नाटककार म्हणून आम्हाला अभिमान वाटतो.
आता ना आपण सध्याच्या काळामध्ये देशमुख सर हे माध्यमांतर होताना दिसत नाही आणि नाटकंसुद्धा मराठी नाटकं जी सध्या चाललेली आहेत त्याबाबत एकीकडे चांगली चाललेली आहेत, एकीकडे दुसरीकडे असमाधान आहे. तर ही जी विसंगती दिसते त्या त्याच्यामागे काय कारणं असावीत, तुम्हाला काय वाटतं?
तर मराठी नाटकांचा मी जो अभ्यासक आहे तो केवळ नाट्यसंहितांचा अभ्यासक आहे.
हं,
प्रयोग प्रयोगाच्या दृष्टीने जी समीक्षा लिहिली जाते ती मी लिहिलेली नाही. परंतु मला प्रामुख्यानं असं वाटतं की ही जी नाटकं आता येत आहेत त्याच्यामध्ये तांत्रिक भाग जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे.
हं.
आणि त्याच्याबरोबर दुसरं हे जाणवतं की दळवींच्या काळात किंवा त्याच्या अगोदर जे कोणी नाटककार झाले त्यांना कुटुंब व्यवस्थेतील प्रश्न हे फार जाणवत असत आणि त्याविषयीचं चित्रण करणारी नाटकं प्राय त्यांनी लिहिली. आता आपलं जे प्रयोगक्षम नाटक आहे ते थोडंसं पाश्चिमात्य अशा प्रकारच्या नाट्यसंहिता डोळ्यासमोर ठेवून प्राय लिहिली जातात. अंतर्मनावरती विशेष लक्ष दिलं जातं आणि त्यामुळे नाटकांमध्ये ज्या प्रकारची अभिरुची अपेक्षित आहे ती अभिरुची आपल्याला दिसून येत नाही. एक प्रकारच्या एकसाचलेपणामध्ये, कुचंबणेपणामुळे मध्ये ती सापडलेली आहेत आणि त्याच्यासाठी आपल्यासारखे जे कोणी समर्थ अशा प्रकारचे कादंबरीकार आहेत या कादंबरीकारांनी आवर्जून तशाच प्रकारची सशक्त नाटकं मराठीला दिली पाहिजेत आणि ती तितक्याच प्रभावीपणे रंगमंचावर सादर करणारे दिग्दर्शक निर्माण झाले पाहिजेत.
आता दुसरा एक विचारा असा वाटतो प्रश्न की तुम्ही चरित्र लिहिलेली आहेत, वि द घाटेंचं लिहिलेलं आहे आणि दोन असे चित्रकार की सर्वसाधारणपणे त्यांच्या वाट्याला कोणी <laughs> जाणार नाही असे दीनानाथ दलालांसारखे मोठे चित्रकार आणि दुसरे म्हणजे कृष्णराव केतकर ह्यांचं चरित्र आपण लिहिलं. आता तुम्ही काही चित्रकार नव्हेत किंवा तुम्हाला त्याचा काही तसा विशेष संबंध नाही, असं असताना तुम्ही हे चित्रकार का निवडलेत, हा एक प्रश्न.
बरोबर आहे,
आणि दुसरं असं की धनंजय कीर हे मोठे चरित्रकार होतेच, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे.
बरोबर.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की चरित्र लेखनामध्ये सुद्धा चरित्रकाराने पुराव्यांशिवाय लिहू नये, म्हणजे आणि स्पष्ट लिहावं जे काय असेल ते. तर तुमचा अनुभव काय ह्या संदर्भामध्ये?
सर्वसामान्यपणे ही जी चरित्र माझ्याकडनं लिहिली गेली त्याच्या पाठीमागे पहिलं रधो कर्वेंचं चरित्र लिहिलं, त्याच्यानंतर त्याच विषयावरती मधु मंगेश कर्णिक यांनी सांगितलं म्हणून मी लिहिलं, आणि त्याच्यानंतर अशी एक अवस्था निर्माण झाली की मी अमेरिकेमध्ये मुलाकडे गेलेला असताना एका राजाध्यक्ष कुटुंबाने आम्हाला बोलवलेलं होतं.
बर
तर तिथे गेलो आणि त्याने जेव्हा आम्हाला घरात घेतलं तर सगळीकडे दीनानाथ दलाल यांची ओरिजिनल चित्र फ्रेम केलेली सापडली.
बर अरे वा,
मला आश्चर्य वाटलं, लॉस एंजलिसच्या सारख्या ठिकाणी दीनानाथ दलाल यांची ओरिजिनल चित्र कशी, याबद्दल मला कुतूहल वाटलं. म्हणून मी डॉक्टर राजाध्यक्ष यांना विचारलं तर ते म्हणाले की दीनानाथ दलाल हे त्यांचे सासरे होते.
बर
त्याच्यानंतर गप्पांच्या ओघामध्ये मी विचारलं की आज दोन हजार पंधरा साल चालू आहे, दीनानाथ दलाल यांची जन्मशताब्दी आहे, अशावेळी कोणी त्यांचं चरित्र लिहिलं आहे का? कारण चरित्रामध्ये त्या व्यक्तीच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा एक आलेख असतो. दुसरं म्हणजे त्याचं कर्तृत्व ज्या क्षेत्रामध्ये प्रकर्षाने जाणवलेलं असतं, व्यक्त झालेलं असतं, त्याच्या संबंधीचा आलेख काढलेला असतो. त्यामुळे दीनानाथ दलाल हे जे चित्रकार होते वाचकांना कसे भावतील या दृष्टीने कोणी प्रयत्न केलेले आहेत का? त्यांनी जुजबी स्मरणिका माझ्यासमोर टाकल्या आणि मला म्हणाले इतकंच झालेलं आहे. मग मी मनात दीनानाथ दलाल घेऊन भारतात आलो आणि दलालांचं चरित्र लिहिलं. तो दलाल अभ्यासत असताना वेगवेगळ्या समकालीन चित्रकारांची चरित्र मी जेव्हा अभ्यासली तेव्हा प्रत्येक चरित्रामध्ये अशी नोंद असायची की यांनी चित्रकलेचे प्राथमिक धडे हे गिरगावमधल्या केतकर आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये घेतलेले आहेत. पण हे केतकर आहेत कोण? म्हणून मी जेव्हा शोध घेतला तेव्हा माझ्या लक्षात आलं की केतकर यांच्यावरती चार ओळींची देखील नोंद नाही. आणि या पद्धतीने मग म्हटलं की या माणसावरती अन्याय झालेला आहे, आपण लेखन करायला पाहिजे. म्हणून मी माझा अभ्यास वाढवला. तेव्हा केतकर हे असे होते की जे जे स्कूल ऑफ आर्ट्स सुरू झाल्यानंतर एकोणीसशे पंधराच्या सुमाराला ते तिथे गेले. तिथे रावबहादूर धुरंधर तिथे त्यांना भेटले आणि त्यांना प्रवेश मिळाला. पण त्यांच्या असं लक्षात आलं की कोकणामधून किंवा विदर्भामधून किंवा कोल्हापूरकडनं जी चित्रकला शिकायला जी मुलं यायची ते एंट्रन्स परीक्षेमध्ये तितकं यश मिळू शकत नव्हते.
हं.
म्हणून त्यांनी स्वतः धुरंधरांना सांगितलं की मी काही वर्ष ड्रॉप घेतो आणि त्या मुलांसाठी चित्रकला कशी शिकायची याच्याबद्दलचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात करतो. त्याच्यातून केतकर आर्ट इन्स्टिट्यूटची स्थापना झाली आणि त्यातून अनेक चित्रकार, निर्माण झाले. त्याच्यापैकी काहींनी आंतरराष्ट्रीय अशा प्रकारची कीर्ती संपादन केली. तर केतकर आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी जे काम केलं ते असं होतं की कोकणातून किंवा कोणत्याही प्रदेशातून विद्यार्थी यावा, खिशात पैसे असोत किंवा नसोत प्रवेश घ्यावा, राहायची सोय असो किंवा नसो त्यांनी आपल्या घरामध्ये त्याला हे करावं. आणि अशा प्रकारे या चित्रकार केतकर यांनी अनेक चित्रकारांना चित्रलेखनाची प्रेरणा दिली. आणि म्हणून
त्यांच्या नावानं एक मार्ग पण आहे पार्ल्यामध्ये, श्रीधर फडकेंच्या घराकडे जाताना, चित्रकार केतकर मार्ग.
बरोबर त्या बरोबर त्यांचे इन्स्टिट्यूट जेव्हा जळली जी गिरगावला होती तेव्हा त्यांनी स्थलांतर केलं आणि ते पार्ल्याला आले आणि त्यांचं काम तिथे चालू होतं.
इकडे आले. बरं, खरं.
त्या आडिवरेकर असू चित्रकार निर्माण, देऊस्कर असे चित्रकार त्यांनी निर्माण केलेले आहेत. कृष्णराव केतकरांचं वैशिष्ट्यच असं होतं की त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. आणि त्या दीनानाथ दलाल नावाचा एक विद्यार्थी असा आलेला होता को कोकणातून, गोव्याहून, की ज्यांनी आपल्या चित्रकलेची चित्र आणलेली होती आणि ती त्यांना दाखवली आणि त्यांनी सांगितलं की मला इथे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश द्या. ती चित्र पाहिल्यानंतर कृष्णराव केतकर त्यांना म्हणाले की तुझी चित्र इतकी चांगली आहेत आणि या चित्रकला विषयामध्ये तुझी गती इतकी आहे की तू शिकायला यायच्याऐवजी शिकवायला ये.
अरे वा.
आणि या पद्धतीने दीनानाथ दलाल यांचा मुंबईमध्ये चित्रकला विश्वाशी संपर्क झाला.
तुमचं आणखीन एक बहुचर्चित पुस्तक म्हणजे विशाखा भोवती. हां, म्हणजे ज्या कुसुमाग्रजांनी विशाखा ज्यावेळी आलं त्यावेळी एक ऊर्जस्वल आणि अशी प्रखर ऊर्जेची कविता आली मराठीमध्ये, म्हणून तिचं सगळीकडे कौतुक झालं आणि स्वागत झालं. तर विशाखा भोवती, विशाखावर खूप लोकांनी लिहिलेलं आहे आणि अजूनही लिहितात लोक. पण तुम्ही असं नवीन काय शोधून काढलं की विशाखा भोवती ह्या पुस्तकाची प्रत्यक्ष तात्यांनी म्हणजे कुसुमाग्रजांनी सुद्धा दखल घेतली आणि तुमचं कौतुक केलं?
काय झालं, एकोणीसशे बेचाळीसला विशाखा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. तो स्वतः कवीच्या प्रेरणेमुळे नाही, त्याला प्रेरक ठरले ते गोव्यातले दोन तरुण.
हम्म.
त्याच्यामध्ये बाबा बोरकर यांचा सहभाग मोठा आहे. बोरकर तरुण होते, शिरवाडकर समकालीन होते, समवयस्क होते, परंतु शिरोड्याला खांडेकर राहत होते. खांडेकर कुसुमाग्रजांच्या कवितेचे चाहते होते. आणि एकोणीसशे बेचाळीस पूर्वीचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये स्वातंत्र्य लढा हा फार मोठ्या प्रमाणात होत असे आणि या ला लढ्यामध्ये सहभागी होणारी माणसं, तरुण, जेव्हा प्रभात फेऱ्या काढत तेव्हा विशाखातल्या कविता मोठमोठ्याने गात रस्त्यातून जात असत. तेव्हा विशाखाचं हे मोठेपण होतं. आणि ते जेव्हा प्रसिद्ध झालं आणि त्याला जेव्हा पन्नास वर्ष झाली, एकोणीसशे बेचाळीस साली तो संग्रह प्रसिद्ध झाला, एकोणीसशे ब्याण्णव साली पन्नास वर्ष झाली, त्यावेळच्या मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर उषा देशमुख यांनी त्या काळात सिद्ध झालेल्या बारा आवृत्त्या घेतल्या आणि त्यांचा अभ्यास केलेला होता. तेव्हा त्यांनी एक लेख महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये प्रसिद्ध केलेला होता, विशाखातील परीक्षण परिष्करण विचार. मी तो पाच सहा वेळा वाचला आणि माझ्या लक्षात आलं की कवी जेव्हा लिहितो तेव्हा त्याची पहिली कविता, कवितेची संहिता कुठल्या तरी कागदावरती असते, मग ती वहीत जाते आणि वहीतून तो जरा दुरुस्त करून संपादकांकडे पाठवतो आणि संपादक मग ती प्रसिद्ध करतात. ही त्या कवितेची पहिली संहिता असते. उषाताईने या पहिल्या संहितेपासून चौदाव्या आवृत्तीपर्यंतच्या कवितांच्या समीक्षा किंवा संहिता तपासल्या. मी मात्र असं पाहिलं की कवी कविता लिहिल्यानंतर कालांतराने तो नियतकालिकाच्या संपादकाकडे पाठवतो आणि नियतकालिकाचा संपादक त्याला आवडली तर तो प्रसिद्ध करतो. तर ही जी पहिली जी आव संहिता होती हिचा विचार म्हणजे नियतकालिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या कवितेचा विचार उषाताईने केलेला आहे. आणि म्हणून मी जेव्हा त्या छप्पन्न कविता शोधायला लागलो, कारण तिथे काही पूर्वप्रसिद्ध नियतकालिकांची नावं नाहीत, मग प्रत्येक ग्रंथालयामध्ये बसून ती नियतकालिकं ढुंढाळत असताना ट्रायल आणि एरर पद्धतीने जवळजवळ छप्पन्न कवितांपैकी बेचाळीस कविता मला सापडल्या. आणि मला असं लक्षात आलं माझ्या की तिथे देखील कुसुमाग्रजांनी खूप परिष्करणं केली आहेत, परिच्छेद कडवीच्या कडवी गाळलेली आहेत, कडवीच्या कडवी भरलेली आहेत आणि विरामचिन्हांच्या बाबतीत तर काहीच विचारू नका. शिवाय आता क्रांतीचा जय जयकार एवढी प्रसिद्ध कविता आहे, पण ती पहिल्या वृत्तीत ती संहिता जेव्हा नियतकालिकात प्रसिद्ध झाली तेव्हा डमडमच्या तुरुंगात हे ते शीर्षक होतं.
अच्छा,
तर अशा पद्धतीने कुसुमाग्रजांनी केलेले बदल जे उषा देशमुखांच्या नजरेतून निसटलेले होते ते शोधले.
ते तुम्ही शोधून काढले.
आणि म्हणून त्याच काळात कुसुमाग्रजांनी ही अप्रतिम बालगीतं लिहिलेली होती, ती देखील पुस्तकात कुठे घेतलेली नव्हती, ती मला सापडलेली होती.
हां हां हां.
आणि तेव्हा मी त्यांना नियतकालिकात प्रसिद्ध झाल्यानंतर साहित्यामध्ये मी त्यांना पाठवत असे. तेव्हा मृत्यूपूर्वी नऊ दिवस अगोदरच त्यांनी मला ते पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की पन्नास वर्षात विशाखाची अशी सूक्ष्म आणि सर्वांगीण समीक्षा झाल्याचं माझ्या पाहण्यात नाही.
अशा मूलगामी आणि सत्यान्वेषी समीक्षेसाठी तुमच्या पुढच्या संकल्पांनाही आम्ही शुभेच्छा देतोय. थोडक्यात सांगा की आता आणखीन मनात काय आहे तुमच्या, म्हणजे अमृत महोत्सव तुमचा नुकताच झाला, अजून पंचवीस वर्ष तुमच्या हातामध्ये आहेत. <laughs> आपण असं धरून चालूया की अजून खूप तुमच्या समोर काही गोष्टी असतील, स्वप्न असतील म्हणजे लेखनामधली, तर थोडक्यात काय सांगता येईल?
याच काळामध्ये आपल्या असं लक्षात येतं की आनंदी गोपाळ नावाची कादंबरी प्रसिद्ध झालेली होती. श्री ज जोशी यांनी लिहिलेली होती. एकोणीसशे एकोणसत्तर साली ती प्रसिद्ध झाली होती. आणि डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि गोपाळराव जोशी यांच्यावरती टी व्हीवरती Serial देखील झालेल्या होत्या आणि त्याच्यावरती नाटक देखील लिहिलं गेलेलं होतं. आणि अलीकडच्या काळात म्हणजे दोन तीन वर्षांपूर्वी आनंदी गोपाळ या विषयावरती एक चित्रपट देखील निर्माण झालेला होता. सगळी माणसं आनंदीबाईंच्या जे जे जीवन आहे त्याच्याबद्दल अतिशय व्यथित होतात. पण आनंदीबाईंच्या मृत्यूनंतर गोपाळराव जोशी किती वर्ष जगले, त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं याविषयी कुठेही लिखित स्वरूपात सापडत नाही.
हां,
आणि म्हणून गोपाळराव जोशींचं उत्तरायण लिहिण्यासाठी मी अभ्यास करायला सुरुवात केली आणि केसरीचे अंक पाहत असताना माझ्या असं लक्षात आलं की आनंदीबाईंच्या मृत्यूनंतर गोपाळराव जोशी विलायतला जवळजवळ आठ दहा महिने राहिलेले होते. आणि त्यांनी एक काम केलेलं होतं तेव्हा की त्यावेळच्या केसरीमध्ये ते स आपलं वृत्त पाठवत असत. तेव्हा गोपाळराव जोशी यांचा आगबोट प्रवास नावाचं एक लेख मला तिथे सापडली. ती आमच्या डॉक्टर प्रदीप कर्णिक यांनी मराठी संशोधन पत्रिकेमध्ये छापली. नंतर त्याचं पुस्तक झालं. याच पद्धतीने मी आता अन्नपूर्णा तर्खडकर यांचा अभ्यास सुरू केलेला आहे.
यांचा अभ्यास करताय. या तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासाला, लेखन प्रवासाला आमच्या सर्व प्रेक्षकांतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फेही खूप खूप शुभेच्छा. आपण इथं आलात आणि आपल्या सगळ्या या लेखन प्रवासाबद्दल, संशोधन प्रवासाबद्दल आमच्या सर्व प्रेक्षकांना माहिती दिलीत. खूप उद्बोधक आणि अतिशय असा महत्त्वपूर्ण हा संवाद झाला. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.